ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापूर जिल्ह्यातील नोंदणीकृत बांधकाम कामगारांना गृहोपयोगी भांडी संच वाटप करण्यात येत असून सोलापूर जिल्ह्यातील विविध ठिकाणी तसेच पंढरपूर शहर तालुक्यातील विविध ठिकाणी राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघ आयोजित असंघटित बांधकाम कामगार मेळावा व भांडी पेटी वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाचे पश्चिम Maharashtra सचिव संजय वगरे यांच्या मार्गदर्शनाखाली नुकतेच बोहाळी, करकंब, सांगोला, तावशी, शेटफळ, खर्डी, भाळवणी तसंच पंढरपूर शहरातील विविध भागात भांडी संच वाटप करण्यात आला आहे. राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघ संस्थापक अध्यक्ष संदीप पाटोळे यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक गावात योजनेचा लाभ लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यात राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघ प्रभावी भूमिका बजावत आहे. आज शनिवार दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी पंढरपूर तालुक्यातील लक्ष्मी टाकळी, उंबरगाव, गुरसाळे आदी गावातून बांधकाम कामगारांना भांडी संच व पेटी वाटप करण्यात आलं. टाकळी येथे राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघ संस्थापक अध्यक्ष संदीप पाटोळे आणि पश्चिम Maharashtra सचिव संजय वगरे यांच्यासह मच्छिंद्र देठे व लाभार्थी उपस्थित होते. तर उंबरगाव येथे प्रतिभा पवार बचत गटाचे सी आर पी सरस्वती सपकाळ व इतर लाभार्थी उपस्थित होते.
आज आपल्या प्रशालेमध्ये नोंदणीकृत जे बांधकाम कामगार आहेत त्या बांधकाम कामगारांना भांडी वाटप आणि इतर काही जे किट आहे हा किट वाटपचा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या प्रशालेमध्ये उपस्थित असणारे आपल्या गावचे माननीय माजी सरपंच महादेवजी अण्णा देठे, त्याचबरोबर ज्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे असे याचे सचिव संजयजी वगैरे, त्याचबरोबर ज्यांनी हे सगळं घडवून आणण्यासाठी जवळजवळ एक दोन तीन महिने झालं कष्ट घेतलेले आहेत असे आपल्या गावातलेच प्रगतशील बागायतदार मच्छिंद्र देठे, आमच्या संस्थेचे अध्यक्ष देठे सर, मुलानी सर आणि उपस्थित सर्व विद्यार्थी आणि ज्यांना हे किट वाटप करण्यात येणार आहेत या आपल्या गावातील महिला प्रतिनिधी. तर हा कार्यक्रम आपल्या शाळेमध्ये घेण्या पाठीमागचे एक कारण ते म्हणजे हे जे नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत या बांधकाम कामगारांना Maharashtra शासनामार्फत काय काय आणि जे कोणी अजून जे कामगार राहिलेले आहेत या कामगारांनी यामध्ये सहभाग नोंदवावा या अपेक्षेनं बाबा इथं काम हा किट वाटपचा कार्यक्रम घेण्याचं नियोजन झालं. हा कार्यक्रम खरं तर इतर ठिकाणी घ्यायचं चाललं होतं, परंतु माझी आणि आमचे शेजारी मच्छिंद्रजी देठे यांची रात्री चर्चा झाली, असा असा कार्यक्रम आहे. मग मी म्हणलं बाबा हा मुलांच्या फायद्याचा कार्यक्रम आहे आणि मुलांना यातून त्यांच्या शैक्षणिक मदतीसाठी शिष्यवृत्ती मिळते म्हटल्यानंतर याची माहिती आमच्या मुलांनाही व्हावी या उद्देशानं हा कार्यक्रम इथं घेण्याचं नियोजन झालेलं आहे. आता याचे काय काय म्हणजे याचे फायदे आहेत हे मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. अडीच हजार रुपये मिळतात शिक्षणाला मदत व्हावी या उद्देशानं, आणि पाचवी ते दहावीच्या मुलांना पाच हजार रुपये मिळतात. फक्त नोंदणीकृत कामगार पाहिजे आणि त्यांनी नोंदणी केली पाहिजे ह्यांच्याकडे, आणि त्या नोंदणीसाठी काय लागते ते तुम्हाला परत सांगतीलच, बाबा काय कागदपत्र लागतात, कशी नोंदणी होते, हे सर्व ते सांगतील. त्याचबरोबर दहावी नंतर सुद्धा याचा खरा फायदा जो होणार आहे तो तुम्हाला दहावी नंतर होणार आहे. दहावी नंतर दहा हजार रुपये डिग्रीसाठी तीस हजार रुपये मिळतात, म्हणजे
आपलं डिग्रीसाठी साठ हजार.
डिग्रीसाठी साठ हजार रुपये म्हणजे फार मोठी मदत तुम्हाला या मंडळांच्या मार्फत होणार आहे. आणि म्हणून खरोखर जे कोणी राहिलेले आहेत यामध्ये, आणि इतर सुद्धा अनेक फायदे आहेत त्याचे, आजारी असेल तर वेगळं आहे, एखाद्या बांधकाम कामगाराच्या मुलीचं लग्न असेल तर त्या लग्नासाठी सुद्धा मदत तुम्हाला शासन करणार आहे. तर अशा पद्धतीनं ही सगळी माहिती जी आहे ही माहिती तुम्हाला व्हावी या उद्देशाने या सर्वांनी हा कार्यक्रम इथं घेण्याचं ठरवलं. खरोखर तुमचं सर्वांचं अभिनंदन, कारण ही योजना आमच्या मुलांपर्यंत, मुलांच्या पालकापर्यंत पोहोच केली त्याबद्दल मी प्रशाला आणि संस्था यांच्या वतीने संजयजी वगैरे, मच्छिंद्र देठे आणि त्यांचे जरी सर्व सहकारी आहेत त्या सहकारी मित्रांचं सगळ्यांचं आभार मानतो. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं या महिला या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचंही प्रशालेच्या वतीने स्वागत करतो.
मी तवशेच आहे. राष्ट्रीय बहुजन महासंघ, मी पश्चिम Maharashtra सचिव पद आहे माझ्याकडं. तर मी ह्या गावामध्ये मच्छिंद्र देठे यांच्या मार्फत बऱ्याच महिलांच्या नोंदी मी करून घेतलेल्या आहेत आणि त्यांचा लाभ पण मी मिळवून दिलेला आहे. त्यांना त्यांना मी लाभ पण मिळवून दिलेला आहे. आणि ब- इथं बसलेल्या जे महिला आहेत त्यांना मी बरंच म्हणजे त्यांच्या शिष्यवृत्ती वगैरे मुलांना मिळवून दिलेले आहेत. इथं महिला बसलेल्या आहेत. तर सांगण्याचा अर्थ काय की जे अजून गावामध्ये जे नोंदणीत कामगार राहिलेले आहेत त्यांनी नोंदणी वगैरे करून घ्या आणि ह्याचा शासनामार्फत खूप लाभ मोठा आहे. कारण ह्याच्यामध्ये कसं आहे की पहिले ते सातवीच्या मुलांना अडीच हजार दरवर्षी शासन देते आणि आठवी ते दहावीच्या मुलांना पाच हजार आणि जे दहावी नंतर जे पन्नास टक्केच्या वर टक्केवारी आहे त्यांना दहा हजार रुपये शासन देते. आणि बारावी नंतर जे डिग्री वगैरे कोण असेल ते आणि इलेक्ट्रिक वगैरे I T I वगैरे कोर्स ज्यांनी केलाय त्यांना पंचवीस हजार तीस हजार रुपये असे भेटते आणि इंजिनियरला साठ हजार आणि बी फार्मसी वगैरे डॉक्टर कोर्स असेल त्याला एक लाख रुपये गव्हर्नमेंट देते दरवर्षी. तर ह्याच्यानंतर दुसरी योजना आहे की जे मुलीच्या लग्नाला समजा मुलीचं अठरा वर्ष वय पूर्ण असेल तर त्या मुलीला एक्कावन्न हजार रुपये गव्हर्नमेंट देते त्या लग्नाला आणि त्यांच्या डिलिव्हरीला पण देते. नॉर्मल डिलिव्हरी असेल तर वीस हजार आणि सॉरी पंधरा हजार आणि सीझर असेल तर वीस हजार. ऍक्सिडेंट झाला तरी पाच लाख रुपये देते गव्हर्नमेंट. अंत्यविधीला दहा हजार रुपये देते आणि एक मुलगी असेल तर एक लाख रुपये डिपॉझिट ठेव एक लाख रुपये. तर अशा बऱ्याच योजना आहेत आणि ह्या योजना सोडून तुम्हाला आरोग्याच्या पण योजना आहेत. कोणी पाय मोडला असेल, हात गाडीवरून पडला असेल, काय अशा बरेच अति गंभीर आजारी असेल त्याला पण गव्हर्नमेंट एक एक लाख रुपये देते. तर ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी तुम्हाला नोंदणी करावी लागते. आता ही नोंदणी कुठं करायची, तुम्ही कुठेही करू शकता. आमची संघटना आहे, आमच्या संघटनेकडे पण तुम्ही नोंदणी करू शकता. जर तुम्हाला कुठे एखादा महासेवा वगैरे करू शकाल तर तिथं पण करू शकता. थोडाफार खर्च येतोय, ते खर्च तुम्हाला ते करावं लागेल. नंतर तुम्हाला शासन एका रुपयेमध्ये तुम्हाला भांडी भांड्याचं किट देतं संसार सेट, त्याच्यामध्ये तीस भांडी आहेत, ती काही सांगायची गरज नाही, महिलांना माहिती आहे. त्यानंतर तुम्हाला एक पेटी देते, पेटी पण ते पण फ्रीमध्ये आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला बूट, चटई, मच्छरदाणी जे काय असेल ते शासन तुम्हाला एक वीस पंचवीस हजारचं किट मोफत देत आहे. तर ह्यासाठी प्रत्येक मुलांच्या पालकांनी तर नोंदणीत कार्ड काढावं अशी माझी अपेक्षा आहे. मी काही जास्त बोलत नाही, मुलांचं टायमिंग जास्त झालंय. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे की नोंदणी करून घ्यावी. जर कुणाला माहित नसेल तर आमचा नंबर घ्या किंवा मच्छिंद्र देठ आहे त्यांच्याशी संपर्क साधा किंवा ती बायका वगैरे आहे तिथल्या कोणाच्या मुलांच्या त्यांच्याशी संपर्क साधा किंवा आम्ही मुख्याध्यापक यांच्याशी चर्चा करतो, तिथं नंबर देतो. तुम्हाला कुणाला त्यांच्या आई वडिलांना नोंद करून घ्यायची आहे तर त्यांनी लवकरात लवकर नोंदणी करून घ्या आणि जास्तीत जास्त मुलांना आम्ही शिष्यवृत्ती मिळवून देण्याचं आम्ही खूप मोठं तुम्हाला काय हे करून देणार आहे. तर आम्ही आता आमच्या एक मुली आहेत ती जर थोडं बोलतील.
तुम्ही आमचं आमच्या शब्दाला मान राखून सगळे इथं आलात. विद्यार्थी पण खूप अ, जास्त संख्येने हजर आहेत.
ही जी आहे राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघटना आहे, ही संघटना आहे. प्रथम तुम्हाला सांगते, हे कोणतंही एजंट नाही किंवा काय नाही. एजंट लोक काय करतात की फक्त तुमचा फॉर्म भरून घेतात, अर्ज मंजूर करतात, काही काहींचा मंजूरही करत नाहीत आणि त्यांना काही काहींना भांडी मिळवून देतात आणि विषय संपवून देतात. तसंच ह्या योजनेमधनं तुम्हाला शिष्यवृत्ती हे एक नंबर आहे आणि तुम्ही शिष्यवृत्ती जर का मिळाली तुम्हाला तर तुमच्या विद्या मुलाचं कल्याण आहे. आपला मुलगा आता पहिली ते दहावी शिकतो, आपण खर्च करतो, आपल्याला कोणी काही एक रुपयाही देत नाही. तसंच आता सरकारकडे आपल्याला ह्या योजनेतनं आपला मुलगा कितवीला असेल तेवढं आपल्याला शिष्यवृत्ती त्यांचं ठरलेलं आहे त्याप्रमाणे देतात. तसंच एखादा इंजिनिअरिंगला ह्याला असलं तर त्याला साठ हजार रुपये शिष्यवृत्ती आहे. मेडिकल साईडला असलं तर त्याला एक लाख रुपये शिष्यवृत्ती आहे. गंभीर आजार जर का कोण आपला हा हा अर्ज भरला आणि घरातलं कोण गंभीर आजारी पडलं किंवा आपण स्वतः गंभीर आजार पडलो तर एक एक लाख रुपये अशी शिष्यवृत्ती म्हणजे सॉरी त्याला मदत आहे गंभीर आजाराला. तसंच आपलं डिलिव्हरी, आपलं मुलगी मुलगी असेल किंवा पत्नी असेल एखाद्याची, एखादा आता मुलगा हे असेल त्याची पत्नी जर का डिलिव्हरी झाली तर त्याला पंधरा हजार रुपये, नॉर्मल डिलिव्हरीला पंधरा हजार रुपये आणि सिझरियन असेल तर वीस हजार रुपये. आणि आपण जर का फॉर्म भरला, आपण गाडीवरनं पडलो, सरांनी सांगितलं तसंच, तर त्याला दोन लाखाची मदत आहे. तसंच नोंदणीधारक एखादा जर का मुलगा असेल तर त्याच्या लग्नासाठी तीस हजार रुपये आहेत. तसंच हे ही आता योजना आपण सगळं लागू झाली, असंच म्हणजे हे जर का झालं घडलं काही तर म्हणजे आपलं मिस्टर वगैरे वारले तर आपल्याला विधवा पेन्शन चोवीस हजार असं. आणि एखाद्याची परिस्थिती जर का हेच असली, एखादा जर का व्यक्ती गेला आपल्या घरातला, परिस्थिती जर का आपली खूपच वीक असली तर त्यांना की नाही दहा हजार रुपये अंत्यविधीला पण भेटतात बरं का. आणि तसंच ह्या योजनेमार्फत आपल्याला ही योजना आपण घेतोय लाभ, आणि दोन वर्ष झाले की आपल्याला पावणे तीन लाखाचं घरकुल मंजूर होतंय. तसंच आपल्या मुलांना शिष्यवृत्ती sorry M S C I T हे केलं की नाही त्याला आपल्याला पाच हजार रुपये देऊन आपण M S C I T करतो. काही काहींना त्याचे माहित फायदे माहिती असतात नसतात. तसंच ह्या एम एस सी I टीचे पण पाच हजार रुपये आपल्याला माघारी मिळतात. तसंच आपल्या जर का मुलाला दहावीत हे चांगले मार्क पडले पन्नास टक्केच्या वरती तर त्याला दहा हजार रुपयाचा आपण स्पेशल फॉर्म भरायचा. आपल्याला ह्या योजनेतनं भरपूर सगळ्या योजनांचा लाभ घेता येतो. फक्त आपण ह्या योजनेकडे लक्ष द्यायचं आणि व्यवस्थित प्रमाणे या योजनेचा लाभ घ्यायचा. फक्त भांडी मिळाली म्हणून खुश होऊ नका, आपल्या मुलाला शिष्यवृत्ती चांगल्या प्रमाणात मिळावी याच्यासाठी प्रयत्न करा. आम्ही पण करतोय, तुम्ही पण करा. आम्ही जर का तुम्ही सांगितलं तरच आम्ही हे करणार की हा ठीक आहे, आता ह्यांनी आपल्याला एवढे कागदपत्र आणून दिले, आपण आता ह्यांना पुढच्या योजनेचा लाभ द्यायचा. जर का तुम्हीच जर का काय केलं तरच मग आम्ही पुढची प्रोसेस करू शकतो. फक्त तुम्ही आमच्या मागे लागायचं की आता माझं ही ही घटना घडली, माझ्या ह्या घटनेसाठी मला एवढे पैसे हवेत आणि ह्या योजनेत तुम्हाला बसवून द्यायचे द्यावेच लागतील आणि ही योजना आम्ही बसवून देणारच या योजनेमध्ये तुम्हाला. या योजनेत खूप खूप सारा फायदा आहे. जर का कोणी फॉर्म भरले नसतील तर भरून घ्या. ठीक आहे.